म्हणउनी खेळ मांडियेला ऐसा । नाही कोणी दिशा वर्जीयेली ॥. माझिया गोतें हें वसलें सकळ । न देखिजे मूळ विटाळाचें ॥. करूनि ओळखी दिली एकसरे । न देखों दुसरे विषमासी ॥. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा । स्थिति मति देवा वांचूनिया. परमार्थाच्या या मांडलेल्या खेळामध्ये कोणतीही दिशा मी वगळलेली नाही. माझ्या परमार्थाचे हे गणगोत विठोबा आहे. त्यामुळे तिथे विटाळाला, भेदभावाला थारा नाही. माझं जे गणगोत आहे, माझं जे सर्व काही आहे ते फक्त श्री विठ्ठल पांडुरंग आहे. त्यामुळे तिथे कसल्याही प्रकारचा थारा नाही. त्याने मला, माझ्या पांडुरंगाने मला माझी खरी ओळख करून दिलेली आहे. मी विठ्ठल स्वरूपच असल्यामुळे इतर काही पाहतच नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी विठ्ठलाशी बांधला गेल्यामुळे मला काळाची सुद्धा भीती नाही आणि मला कशाचीच भीती वाटत नाही, मला कशाचं काहीच वाटत नाही, कारण मी विठ्ठलाची खरी भक्ती करतो, मी विठ्ठलावर खरं प्रेम करतो, त्यामुळे मला कशाची भीती वाटत नाही, असं संत तुकाराम महाराज म्हणतात.